जिओ हॉटस्टारचे सबस्क्रिप्शन कसे असणार आहे, बेस्ट सबस्क्रिप्शन प्लॅन्स कोणते आहेत, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मागील 2 वर्षामध्ये आपण आज फुकट फ्रीमध्ये आपण आज भारताचे सामने, IPL सामने पाहायला भेटत होते, परंतु यावर्षी आपण असे सामने पाहता येणार नाहीत. जिओ सिनेमा आणि जे डिस्नी प्लस हॉटस्टार होते, हे दोघे एकत्र आलेले आहेत. हे एकत्र येऊन याने जिओ हॉटस्टार हा या ॲपची घोषणा केलेली आहे आणि यावरती आपण आता रिचार्ज करावा लागणार आहे. तर बेस्ट सबस्क्रिप्शन प्लॅन्स कोणते आहेत हे आपण पाहूया. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रिलायन्स जिओची कंपनी जिओ सिनेमा आणि डिस्नी प्लस हॉटस्टार हे दोघे एकत्र आलेले आहेत. या दोन्ही कंपन्यांनी एकत्र येऊन आता जिओ हॉटस्टार हे ॲप लॉन्च केले आहे. या प्लॅटफॉर्मवर वापरकर्त्यांना जिओ सिनेमा आणि डिस्नी प्लस हॉटस्टार या दोन्ही प्लॅटफॉर्मवरील कंटेंट पाहता येईल. यासोबतच प्रेक्षकांना लाईव्ह स्पोर्ट्स देखील पाहता येते. यापूर्वी जिओ सिनेमा आणि डिस्नी प्लस हॉटस्टार हे दोन्ही वेगवेगळे प्लॅटफॉर्म होते, पण आता हे दोघे एकत्र आले आहेत. त्यामुळे त्यांच्या सबस्क्रिप्शन प्लॅनच्या किमतीत देखील बदल झाला आहे. येथे आम्ही तुम्हाला सबस्क्रिप्शन प्लॅनच्या किमती आणि यांच्या फायद्याबद्दल सांगूयात. तर जिओ हॉटस्टार मोबाईल प्लॅन्स दोन पर्यायामध्ये उपलब्ध आहेत. या प्लॅनचा 149 रुपयांचा सबस्क्रिप्शन प्लॅन 3 महिन्यांची व्हॅलिडिटी देतो. यासोबतच हा प्लॅन 499 रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी देखील देतो. या प्लॅनमध्ये वापरकर्त्यांना 720 HD content quality दिली जाते. यामुळे वापरकर्ते फक्त एकाच मोबाईलमध्ये या प्लॅनचा आनंद घेऊ शकतील. जिओ हॉटस्टारच्या या प्लॅनमध्ये जाहिराती दाखवल्या जाणार आहेत. तर जिओ हॉटस्टारचा दुसरा प्लॅन म्हणजे सुपर प्लॅन. हा प्लॅन 299 रुपयामध्ये 3 महिन्यांचे सबस्क्रिप्शन देतो. या प्लॅनच्या वार्षिक योजनेसाठी म्हणजे एका वर्षासाठी 899 रुपये द्यावे लागतील. या प्लॅनमध्ये 1080 फुल HD गुणवत्तेची सामग्री असेल. या प्लॅनमध्ये युजर्स कोणत्याही दोन डिव्हाइसवर, दोन मोबाईल, TV किंवा लॅपटॉप जिओ हॉटस्टार पाहू शकतील. नंतर जिओ हॉटस्टार प्रीमियम प्लॅन म्हणजे जो सर्वात महागडा प्लॅन आहे, तर त्याची किंमत 299 रुपये प्रति महिना असणार आहे. यासोबतच एका वर्षाचा प्लॅन आपणास घ्यायचा असेल तर 1499 रुपयांच्या किमतीत तो खरेदी केला जाऊ शकतो. तर तो 4K HD म्हणजे 2160 HD आणि डॉल्बी व्हिजनला सपोर्ट करते. तर मित्रांनो, असे असणार आहेत जिओ हॉटस्टारचे प्लॅन्स. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.